नमस्कार. आज आपण एक अशा विषयाच्या मुळाशी जाणार आहोत जो अ, जो आपल्या पायाखालची जमीनच सरकवू शकतो.
हो.
पैसा, सत्ता आणि आपलं स्वतःचं अस्तित्व याबद्दल आपण जे काही खरं मानतो ते सगळं कदाचित खोटं असू शकतं.
आणि हे आम्ही नाही म्हणत.
नाही, एका व्याख्यानात असं म्हटलंय. आज आपल्याकडे त्याच व्याख्यानाचा एक भाग आहे.
आणि त्यात अ, इमॅन्युएल कांटच्या तत्वज्ञानापासून ते अगदी आपल्या शाळांच्या निर्मितीमागे काय हेतू आहेत यावर भाष्य केलंय.
तर मग या धक्कादायक विचारांची उकल करून बघूया का?
नक्कीच. आणि या विचारांची सुरुवातच एका एका खूप मूलभूत प्रश्नाने होते.
कोणता प्रश्न?
आपण जे जग पाहतो ते खरंच तसं आहे का?
अच्छा.
या व्याख्यानानुसार याचं उत्तर आहे नाही.
नाही.
हो. प्रसिद्ध तत्वज्ञ इमॅन्युएल कांट काय म्हणतो की आपण वास्तव जसं आहे तसं कधीच बघू शकत नाही.
ओके.
आपण जे काही पाहतो, ऐकतो, अनुभवतो ते सगळं आपल्या संवेदना आणि मनाने तयार केलेलं एक चित्र असतं.
ज्याला तो phenomena म्हणतो?
अगदी बरोबर.
एक मिनिट. म्हणजे काळ आणि अवकाश ज्यांना आपण जगाचे अविभाज्य घटक मानतो, त्या गोष्टी बाहेरच्या जगात अस्तित्वातच नाहीत.
हो. नाहीत?
त्या फक्त आपल्या मनाने वास्तवाला समजून घेण्यासाठी तयार केलेल्या चौकटी आहेत. हा विचारच किती विचित्र आहे.
अगदी. आणि हाच हाच या संपूर्ण चर्चेचा पाया आहे.
कसा?
कांटच्या याच विचाराला पुढे नेत त्या व्याख्यानात असं म्हटलंय की जर वास्तव प्रत्येकाच्या मनात घडत असेल, तर ज्यांच्या हातात माध्यमं आणि शिक्षण व्यवस्था आहे, ते आपलं वास्तव घडवू शकतात.
तर बरोबर. अच्छा.
इथेच सत्तेचा खरा खेळ सुरू होतो. ते आपल्याला अशा कल्पनांवर विश्वास ठेवायला लावतात ज्या नैसर्गिक वाटतात, पण खरं तर त्या तयार केलेल्या असतात.
आणि मला वाटतं याची सुरुवात पैशापासून होते, बरोबर?
हो.
पैसा कसा काम करतो याबद्दल या स्रोतामध्ये एक जबरदस्त उदाहरण दिलंय.
हो, ते बँकेचं उदाहरण.
तेच. समजा एका बँकेत लोकांनी पाच दशलक्ष डॉलर्स ठेवले आणि बँकेने त्यातून साडेचार दशलक्ष डॉलर्स कर्ज दिलं, तर अर्थव्यवस्थेत एकूण किती पैसे झाले?
हं? हं. आपलं साधं गणित सांगेल की शिल्लक अर्धा दशलक्ष आणि कर्ज साडेचार दशलक्ष, म्हणजे एकूण पाच दशलक्षच राहिले.
पण गंमत इथेच आहे.
काय?
अर्थव्यवस्थेत आता साडेनऊ दशलक्ष डॉलर्स आहेत.
साडेनऊ दशलक्ष? कसे?
कारण ज्यांनी पैसे ठेवले त्यांच्या खात्यात पाच दशलक्ष दिसतायत.
हं. हो, आणि या स्रोतानुसार ही जादूमय वाटणारी गोष्टच आधुनिक अर्थव्यवस्थेचा कणा आहे.
अच्छा.
याची मुळं इतिहासात आहेत. खूप पूर्वी सोनार किंवा व्यापारी सोन्याच्या बदल्यात लोकांना एक पावती द्यायचे, एक रिसीट.
हो, बरोबर.
हळूहळू लोक सोनं देवाणघेवाण करण्याऐवजी थेट त्या पावत्याच वापरायला लागले, कारण ते सोपं होतं.
हो ना.
मग हुशार सोनारांच्या लक्षात आलं की सगळे लोक एकाच वेळी सोनं न्यायला येत नाहीत.
हम्म.
म्हणून त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या सोन्यापेक्षा जास्त किमतीच्या पावत्या लोकांना कर्जवू द्यायला सुरुवात केली.
म्हणजे?
त्यांनी काही नसताना पैसा तयार केला.
अगदी?
आजच्या बँका तेच करत आहेत.
म्हणजे पैसा ही अ, एक प्रकारची माया आहे जी फक्त आपल्या सामूहिक विश्वासावर चालते.
बरोबर.
पण मग एक प्रश्न येतोच.
कोणता?
जर बँक वाटेल तेव्हा काहीही नसताना पैसा तयार करू शकते, तर जगात गरिबी का आहे?
हं.
संसाधनांची कमतरता का आहे?
हाच हाच तर कळीचा मुद्दा आहे. या व्याख्यानात असा दावा केला आहे की गरिबी आणि कमतरता म्हणजे स्कॅर्सिटी ती मुद्दाम टिकवून ठेवली जाते.
हम्म. हो.
कारण जर लोकांना वाटलं की पैसा सहज उपलब्ध आहे, तर ते तो मिळवण्यासाठी कठोर परिश्रम का करतील?
अच्छा, म्हणजे व्यवस्थेला चालना देण्यासाठी पैशाची कमतरता आहे हा भ्रम तयार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे या स्रोतानुसार दोन हजार आठच्या आर्थिक संकटासारख्या घटना, त्या केवळ व्यवस्थेतील त्रुटी नसून त्या व्यवस्थेला जिवंत ठेवण्याचा एक भाग असू शकतात.
हो. हाच युक्तिवाद आहे त्या व्याख्यानात.
हा विचारच खूप अस्वस्थ करणार आहे.
आहे. युद्ध आणि आर्थिक संकटं ही संपत्ती नष्ट करतात.
त्यामुळे लोकांमध्ये पुन्हा एकदा असुरक्षिततेची भावना निर्माण होते.
आणि त्यांना वाटतं की पैसा खरंच दुर्मिळ आहे आणि तो मिळवण्यासाठी व्यवस्थेच्या नियमांनुसारच वागलं पाहिजे. ही एक, काय म्हणतात त्याला, एक सायकल आहे.
हम्म, जी लोकांना नियंत्रणात ठेवते.
पैसा आणि त्याभोवतीचं वास्तव कसं तयार केलं जातं हे थक्क करणारे आहे.
हो ना.
पण हा स्रोत इथेच थांबत नाही. तो म्हणतो की पैशाप्रमाणेच मी किंवा एक व्यक्ती, दी individual, ही कल्पनासुद्धा
तशीच तयार केलेली आहे.
हे कसं शक्य आहे?
होय, हे समजायला थोडं कठीण आहे, कारण आपण स्वतःला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणूनच ओळखतो.
बरोबर. आज आपण सुखाचा विचार कसा करतो? माझं सुख, माझं करिअर, माझे नातेसंबंध, सगळं काही वैयक्तिक पातळीवर.
हो.
पण इतिहासात, विशेषतः आदिम समाजामध्ये, सुख ही एक सामूहिक गोष्ट होती.
सामूहिक.
हो, जर तुमचा समाज, तुमची टोळी सुखी नसेल तर तुम्ही एकटे सुखी होऊच शकत नाही, अशी धारणा होती.
याचं काही ठोस उदाहरण दिलं आहे का या स्रोतामध्ये? कारण हे आजच्या काळात कल्पना करणंही अवघड आहे.
एक खूप छान उदाहरण आहे. पूर्वीच्या अनेक समाजांमध्ये एखाद्या व्यक्तीला शिकार करून किंवा इतर मार्गाने खूप धन मिळालं.
तर तो ते स्वतःसाठी साठवून ठेवत नसे.
बरोबर. उलट तो संपूर्ण समाजासाठी एक मोठी मेजवानी द्यायचा.
अरे वा.
कारण कारण त्याची संपत्ती किती आहे यापेक्षा तो किती उदार आहे यावरून समाजात त्याची प्रतिष्ठा ठरायची. खरी संपत्ती ही समाजात मिळणारा मान होता, सोनं नाणं नाही.
म्हणजे मी ही कल्पनाच नवीन आहे. हे ऐकून मला आठवतंय, अनेक भारतीय भाषांमध्ये मी पेक्षा आपण हा शब्द जास्त सहजपणे वापरला जातो.
काय? बरोबर.
कदाचित हा त्याच सामूहिक भावनेचा अंश असेल जो अजूनही टिकून आहे.
अगदी. आणि यालाच दुजोरा देणारी अजून एक गोष्ट म्हणजे त्या काळात सर्वात मोठी शिक्षा मृत्यूदंड नव्हती.
मग काय होती?
वाळीत टाकणे.
एक्झाईल.
अच्छा.
कारण समाजापासून वेगळं होणं म्हणजे तुमचं अस्तित्वच संपण्यासारखं होतं. समाजाशिवाय तुम्ही कोणीच नव्हता.
यावरून आपल्याला कळतं की वैयक्तिक अस्तित्व ही कल्पना किती नवीन आणि कदाचित कृत्रिम आहे.
हो.
आजच्या जगात सोशल मीडियावर ब्लॉक किंवा कॅन्सल होणं हे त्या वाळीत टाकण्याचं आधुनिक रूप आहे का असं वाटून जातं.
खरंय, भीती तीच आहे, समूहापासून वेगळं होण्याची.
बरोबर.
अगदी. तर पैसा आणि मीपणा या दोन्ही कल्पना आपल्यावर लादल्या गेल्या आहेत.
पण या कल्पना आपल्यापर्यंत पोचतात कशा?
मला वाटतं इथेच शिक्षण आणि विज्ञानाची भूमिका येते, ज्याबद्दल ह्या स्रोतामध्ये काही अम, स्फोटक दावे केले आहेत.
हो, हा तर या स्रोतातील सर्वात धक्कादायक भाग आहे.
हो ना?
या दोन पूर्णपणे भिन्न जागतिक दृष्टिकोन म्हणजे वर्ल्ड व्ह्यूज मांडले आहेत.
बरोबर. पहिला दृष्टिकोन आहे प्राचीन बहुदेववादाचा, पॉलिथिझम, ज्यात मानलं जातं की मानवाच्या हातात फार काही नाही.
हम्म.
आपलं आयुष्य हे देव, नशीब आणि योगायोग यांच्या लहरींवर चालतं.
अच्छा.
देवसुद्धा एकमेकांशी भांडतात, ते स्वार्थी आहेत, मत्सर करतात.
म्हणजे आयुष्य हे मुळातच अनिश्चित आणि गोंधळलेलं आहे.
आणि त्यावर आपलं नियंत्रण नाही.
आणि दुसरा दृष्टिकोन?
दुसरा दृष्टिकोन आहे आधुनिक विज्ञानाचा, जो आपल्याला सांगतो की आपण आपले विचार, आपल्या आठवणी आणि भावनांवर नियंत्रण मिळवून आपलं नशीब स्वतः घडवू शकतो.
म्हणजे जर कोणी दुःखी असेल तर त्याचं कारण त्याच्या आत आहे, त्याच्या मेंदूतील रासायनिक बदलांमध्ये आहे.
बरोबर.
आणि त्यावर तुम्ही उपचार करून किंवा स्वतःमध्ये बदल करून नियंत्रण मिळवू शकता.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या लेखानुसार पहिला दृष्टिकोन जो अनिश्चिततेचा आहे, तो वास्तवाच्या अधिक जवळचा आहे.
हो.
तर दुसरा अजून नियंत्रणाचा आहे, तो सत्तेने आपल्यावर लादला आहे. पण असं का? लोकांना स्वतःचं नशिबाचे शिल्पकार बनायला आवडतंच की.
कारण दुसरा दृष्टिकोन लोकांना एकटं पाडतो.
एकटं पाडतो.
हो, तो लोकांना त्यांच्या समस्यांचं मूळ स्वतःमध्ये शोधायला लावतो, बाहेरच्या समाजात किंवा व्यवस्थेत नाही.
अच्छा.
जर तुम्ही बेरोजगार असाल तर तो तुमचा दोष आहे. जर तुम्ही तणावात असाल तर ती तुमची मानसिक समस्या आहे.
यामुळे लोक एकत्र येऊन व्यवस्थेला प्रश्न विचारत नाहीत.
अगदी. ते मदतीसाठी मानसोपचार तज्ज्ञ किंवा इतर तज्ज्ञांसारख्या अधिकारांवर अवलंबून राहतात. आणि शाळांबद्दल काय? या स्रोताचा दावा आहे की शाळा आपल्याला ज्ञान देण्यासाठी नसून ब्रेनवॉश करण्यासाठी आहेत.
हा दावा थोडा टोकाचा वाटतो, खरंय.
हो ना, म्हणजे आजच्या शाळांमधून तर मुलांना प्रश्न विचारायला, स्वतंत्र विचार करायला शिकवलं जातं.
तुमचा मुद्दा बरोबर आहे आणि हा दावा खरोखरच धक्कादायक आहे. या स्रोतामध्ये आधुनिक शिक्षण पद्धतीवर थेट भाष्य नाही, पण तो सक्तीच्या शिक्षणाच्या मुळांवर बोट ठेवतो.
पण
इतिहासात स्पार्टा, ॲझटेक आणि प्रशिया यांसारख्या समाजांनी सर्वात आधी सक्तीचं शिक्षण सुरू केलं.
आणि हे तिन्ही समाज
अत्यंत युद्धखोर होते.
त्यांचा हेतू स्पष्ट होता, मुलांना आज्ञाधारक सैनिक आणि नागरिक बनवणे.
पण हे केलं कसं जातं? म्हणजे शिक्षणातून हे कसं साधलं जातं?
या व्याख्यानानुसार याची मुख्य पद्धत आहे मुलांना त्यांच्या पालकांपासून वेगळं करणे.
अच्छा.
जेव्हा मुलं लहान आणि असुरक्षित असतात, तेव्हा ती त्यांच्या नैसर्गिक आधारापासून, म्हणजे कुटुंबापासून दूर केली जातात.
आणि एका अनोळखी व्यक्तीच्या, म्हणजे शिक्षकाच्या अधिकाराखाली ठेवली जातात?
अगदी.
अशा परिस्थितीत ती अधिकार सहज स्वीकारतात?
आणि मग त्यांना एक नवीन ओळख दिली जाते.
बरोबर. त्यांना एक कृत्रिम खोटी ओळख दिली जाते.
ती म्हणजे राष्ट्र-राज्याची ओळख, nation state.
हो. इतिहास, भाषा आणि भूगोल ह्यांसारखे विषय हीच सामूहिक ओळख निर्माण करण्यासाठी वापरली जातात.
म्हणजे?
तुम्हाला एक विशिष्ट इतिहास शिकवला जातो, ज्यात तुमचं राष्ट्र नेहमीच महान असतं.
एक विशिष्ट भाषा आणि नकाशा दिला जातो. या सगळ्याचा परिणाम म्हणजे लोक त्या राज्यासाठी त्याग करायला,
प्रसंगी मरायलाही तयार होतात.
अशा एका ओळखीसाठी जी काही शतकांपूर्वी अस्तित्वातही नव्हती.
म्हणजे या संपूर्ण चर्चेचा सार काढायचा झाला तर पैसा, मी ही वैयक्तिक ओळख आणि राष्ट्र या तिन्ही गोष्टी नैसर्गिक किंवा शाश्वत नाहीत.
नाहीत. त्या तयार केलेल्या कल्पना आहे.
हो, आणि या स्रोतानुसार या कल्पना इतक्या प्रभावी आहेत की त्या काहीही नसलेल्या गोष्टींना सर्व काही बनवतात.
या प्रक्रियेला एका शब्दात मांडायचं झालं तर तो शब्द आहे किमया.
अल्केमी.
अच्छा.
जसे जुने किमयागार सामान्य धातूचं सोनं बनवायचं स्वप्न बघायचे.
त्याचप्रमाणे आधुनिक सत्ता विश्वास आणि कल्पना यांसारख्या अमूर्त गोष्टींपासून पैसा आणि राष्ट्र यांसारख्या शक्तिशाली वास्तव गोष्टी बनवते.
आणि या स्रोतानुसार या सर्व कल्पनांचा उगम कुठे आहे?
या व्याख्यानाच्या शेवटी असा दावा केला आहे की या सगळ्या बदलांचं मूळ एकेश्वरवादाच्या क्रांतीमध्ये आहे.
मोनोथियझम.
म्हणजे?
एकच देवाची कल्पना.
हो, म्हणजेच एकच सत्याची कल्पना. आणि जर एकच सत्य असेल तर एकच योग्य व्यवस्था, एकच योग्य कायदा आणि एकच योग्य ओळख असू शकते.
या विचाराने जगाला कायमचं बदलून टाकलं.
आणि हे सगळं ऐकल्यावर शेवटी आपल्यासाठी विचार करायला एक प्रश्न उरतो.
कोणता?
आपण ज्या सत्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, ती जर कोणीतरी आपल्या सोयीसाठी तयार केली असतील,
तर खरं स्वातंत्र्य कशाला म्हणायचं?
आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या कोणत्या मूलभूत कल्पनांना आव्हान द्यावं लागेल?